स्वागत आहे काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे तीन डीसीपी लेवलचे अधिकारी जर जखमी होतात दगडफेक होतीये कुराडीने हल्ला होतोय पेट्रोल पंप कुठून येतात पेट्रोल बॉम्ब कुठून येतात पेट्रोल पंप फेकले जातात गाड्या जाळल्या जातात त्या ठिकाणी मोटर बाईक फोर व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं आणि हेही मला माहिती मिळाली की एका विशिष्ट ठिकाणी शंभर दीडशे बाईक दररोज पार्क व्हायच्या काल तिथे एकही गाडी पार्क नव्हती म्हणजे काय एकही पार्क का नव्हती याचा अर्थ काय याचा अर्थ याचा अर्थ काय लावलाय उपमुख्यमंत्री ते आहे का याचा अर्थ काय कि जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची अरे लोक तिथे जीव मुठीत घेऊन राहत होती पोलीस येईपर्यंत असा धुमाकूळ घातला जाळून टाकलं पोलीस आल्यानंतर देखील पोलिसांवर हमला केला अरे जे पोलीस कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय कुराडीने वार करताय हत्याराने वार करताय पेट्रोल बॉम्ब टाकताय कसं काय सण तलवारीने मारलंय जयंतराव जयंतराव चाळीस पोलीस जखमी झाले तेहतीस पोलीस जखमी झाले डी सी पी अधिकारी जखमी होत आहेत याचा अर्थ काय घेणार आपण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची गृह विभागाची मुख्यमंत्र्यांची तशी आपली सगळ्यांची आहे आणि म्हणून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं सोडून पोलिसांना तिथं त्यांच्यावर अत्याचार करताय त्यांच्यावर हल्ले करताय आणि त्याचबरोबर काय काय तुम लोक बोलतायत तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगाबादशी करतायत सुरू प्रशासन आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा आनंद छळ केला डोळे काढले जीप छाटली एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीप चाटली का डोळे काढले का चामडी सोडली काय सोडलंय आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे तुम्ही कुणाची बा कुणाची तुलना कुणाबरोबर करताय शिवाजी महाराजांची तुलना औरंगेबा आणि औरंगेबाची तुलना क्रूर म्हणून प्रशासक म्हणून यांच्याशी करताय काय करताय तुमचं काय चाललंय आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सबका यांनी माफी मागितली पाहिजे या ठिकाणी माफी मागितली पाहिजे अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे और हे औरंगजेबाचं समर्थन करतायत एका देशद्रोहाच समर्थन करतायत म्हणजे तेही देशद्रोही आहेत त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खटला दाखल करावा का आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे म्हणून तर म्हणून अडीच वर्षात आम्ही जे काम केलं एकीकडे तुम्ही सगळं बंद केलं होतं आम्ही सुरू केलं लोकाभिमुख योजना केल्या या ठिकाणी विकासाला चालना दिली अरे आमचा आम्ही बघून घेऊ नाना तुम्ही दोनशे आठ नंबर आणि म्हणून आम्ही एकच सांगतो हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणार हे सरकार आहे आणि म्हणून या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान किंवा या या छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान बिलकुल सहन करणार नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढं नाना ऐका नाना, तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन यांनी मागितली पाहिजे अन्यथा त्यांच्यावर मुख्यमंत्री महोदयाचा अपमान केला मुख्यमंत्री महोदयानं औरंगेब उपमा दिली जो देशद्रोही देश औरंगजेब देशद्रोह ज्यांनी आपल्या राज्यावर चाल करून आला त्याला माफ केलं जाणार नाही एक बाहेर गेलाय इथला तो बाहेर आहे मग तो बाहेरही फिरणार नाही आणि म्हणून सांगतो आपल्याला बोलताना बाळगून बोलायला सांगा अरे आ, आ, के के आ, आ, ए, तुम्ही ब्रिटिशांनी आक्रमण केलं ब्रिटिशांच्या देखील खाना पुसून टाकल्या स्वातंत्र्यानंतर तुमच्या सरकारने ते पुसून टाकलं पाहिजे होतं हे सगळं पण मतांच्या लाचारीसाठी हे तुम्ही ठेवलं आणि म्हणून तोच आज कलंक गाय महाराष्ट्राला आणि म्हणून मी एवढंच सांगतो अध्यक्ष महोदय ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय निवेदन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे कायदा हातात घेतलेला आहे कायद्याचं राज्य आहे ज्यांनी कायदा हातात गेला घेतलाय त्यांच्यावर कडक कारवाई सरकार करेल अशा प्रकारची भावना आणि भूमिका सरकारने घेतलेली आहे त्यामुळे इथून पुढे औरंगाबादचं समर्थन औरंगाबादचं उदात्तीकरण कुणी खपून घेणार नाही अरे याकूब मेहमन त्याच उदात्तीकरण तुम्ही केला इथं बॉम्बस्फोट आरोपी तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकावले मतांसाठी फेडणारे फेडणार आहे म्हणून मी आपल्याला तुम्हाला लोकांनी जागा दाखवली आहे तुम्हाला विरोधी पक्ष नेते एवढे पण जागा आल्या ना नाहीत याच कारण तेच की तुम्ही जे काय करताय आणि आम्ही जे करतोय लोकांनी ठरवून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे म्हणून लोकांसाठी आम्ही काम करतोय जनतेसाठी आम्ही काम करणार आणि या महाराष्ट्रातल्या सर्व समाज जाती धर्माचे लोक यांना देखील आम्ही एक समान मानून आम्ही त्यांच्या विकासासाठी पुढे चाललोय आणि म्हणून नाना तुम्ही मनातून खुश होत असाल पण ठीक आहे आणि म्हणून हा विषय गंभीर आहे आणि एवढंच मी सांगतो या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज किंवा आमचे महापुरुष यांचा अपमान बिलकुल खपून घेतला जाणार नाही